नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, राधिके वाकून टाक सडा, राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, राधिके वाकून टाक सडा, राधिके वाकून टाक सडा. अंगणात बाई मी टाकत होती सडा, अंगणात बाई मी टाकत होती सडा, टाकत होती सडा बाई टाकत होती सडा, टाकत होती सडा बाई टाकत होती सडा. सडाच उडवीत थोडा, सडाच उडवीत थोडा, राधिके वाकून टाक सडा, राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, राधिके वाकून टाक सडा, राधिके वाकून टाक सडा. अंगणात बाई मी घालत होती वेणी, अंगणात बाई मी घालत होती वेणी, घालत होती वेणी बाई घालत होती वेणी, घालत होती वेणी बाई घालत होती वेणी. वेणीचा सुटला जुडा, वेणीचा सुटला जुडा, राधिके वाकून टाक सडा, राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा, राधिके वाकून टाक सडा, राधिके वाकून टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाई पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाई पूर्ण कृपेने. उभा कैवारी उभा, उभा कैवारी उभा, राधिके वाकून टाक सडा, राधिके वाकून टाक सडा. केस मोकळे पाठीवरी, केस मोकळे पाठीवरी, जरा आवरून बांध जुडा. राधिके वाकून टाक सडा, राधिके वाकून टाक सडा, राधिके वाकून टाक सडा.